नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करत जा. तर कांदा चाळीसाठी मोठ्या प्रमाणात यावर्षी शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहे, तर त्याचे प्रस्ताव लवकरच सरकार मागवणार आहे असं कृषीमंत्री दादा भुसे यांनी सध्या दिलेल्या एका मुलाखतीत जाहीर केले आहे. तर आपण सविस्तर डिटेल बघणार आहोत. तर कोरोनामुळे राज्य सरकारला आर्थिक अडचणीचा तोंड द्यावे लागले आहे, त्यामुळे श शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या वैयक्तिक लाभाच्या काही योजनांचा लाभ देण्यासाठी अडचणी आल्या आहे. आता परिस्थिती सुधारत असल्याने कांदा चाळीसह अन्य योजनांच्या लाभासाठी लवकरच प्रस्ताव मागवले जाणार असून लक्ष्यांकानुसार लाभ देण्याचे लवकरच नियोजन केले जाणार आहे असे दादा भुसे यांनी कृषीमंत्री दादा भुसे यांनी जाहीर केले आहे. तर तसेच ठिबकच्या अनुदानातही सध्या पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत वाढ करण्याचा विचार कृषी कृषीमंत्री दादा भुसे यांनी सांगितले. तर पुढे बघणार आहोत आपण. तसेच सरकारचे राज्यातील जास्तीत जास्त शेती ठिबक सिंचनाखाली आणण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. त्यामुळे पुढील काळात राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या ठिबक सिंचनाच्या अनुदानात पंच्याऐंशी टक्केपर्यंत वाढ करण्याचा सरकार विचार करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही सर्वात मोठी अपडेट होती की सध्या कांदा चाळीसाठी जे बहुप्रतीक्षित कांदा चाळीचे अर्ज आहे ते सध्या प्रस्ताव लवकरच मागवले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. तर जे अनुदान होतं ठिब ठिबक सिंचनाचं त्याच्यात देखील मोठी वाढ करण्यात येणार आहे. पंच्याऐंशी टक्केपर्यंत वाढ करण्यास सध्या सरकारचा विचार आहे. तर ही सर्वात मोठी अपडेट होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.